भविष्यवेधी शिक्षण घेऊया, भविष्यवेधी शिक्षण घेऊया, मुलांचा कौशल्य विकास करूया, मुलांचा सर्वांगीण विकास करूया. मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू. मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू. तंत्रज्ञानाचा वापर करूया, मुलांचा कौशल्य विकास करूया, मुलांचा सर्वांगीण विकास करूया. जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू. जिज्ञासू वृत्तीचा स्वीकार करू, जोड्या आणि गट करू. शिकण्याची गती वाढवूया, मुलांचा कौशल्य विकास करूया, मुलांचा सर्वांगीण विकास करूया. आता इंग्लिशला सेंटर कौशल्य कौशल्य आपण बघूया. Critical thinking, collaboration, creative thinking, communication. Critical thinking, collaboration, creative thinking, communication, compassion, confidence वाढवूया. कम्पॅशन, कॉन्फिडन्स वाढवूया. मुलांचा कौशल्य विकास करूया, मुलांचा सर्वांगीण विकास करूया. आता भविष्यवेधी शिक्षणाचे जे चार आयाम आहेत, ते चार आयाम आपण बघूया. जागतिक दर्जा स्वीकार्यता असले मूल घडवूया. भविष्य सक्षम असलेले व्यक्तिमत्व घडवूया. पिसारडी मुले तयार करूया, मुलांचा कौशल्य विकास करूया, मुलांचा सर्वांगीण विकास करूया. 100% मुलांचा क्षमतेचा उपयोग करू. 100% मुलांचा क्षमतेचा उपयोग करू. हे चार आयाम, हे चार आयाम समजून घेऊया, मुलांचा कौशल्य विकास करूया.
मुलाचा सर्वांगीण विकास करूया. त्या तीन पातळ्या होत्या, त्या तीन पातळ्या आपण समजून घ्या. आसर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. आसर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. पिसागती अधिक समजूया, पिसागती अधिक समजूया. मुलांचा कौशल्य विकास करूया, मुलांचा सर्वांगीण विकास करूया. हा भविष्यवेधी शिक्षणाचे जी आपल्याला चार टप्पे सांगितलेले आहेत, ते चार टप्पे आपण बघूया. सौ नंतर समाज पातळी, सुविधानंतर प्रशासन. सौ नंतर समाज पातळी, सुविधानंतर प्रशासन. ही प्रक्रिया, ही प्रक्रिया या मुलाचा सर्वांगीण विकास करूया. भविष्यवेधी शिक्षण घेऊया.